50 अश्वशक्तीवरील ट्रॅक्टर नोंदणीवरील महाराष्ट्रातील बंदी उठवावी, खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली मागणी. गडकरींनी संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ कार्यवाही करण्याच्या दिल्या सूचना.
50 अश्वशक्तीवरील भारत 3A मानांकन असलेल्या ट्रॅक्टरच्या नोंदणीसाठी महाराष्ट्र सरकारने घातलेली बंदी तात्काळ उठवावी अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी आज केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नामदार नितीन गडकरी यांची नवी दिल्लीत भेट घेऊन केली. महाराष्ट्रात कोल्हापूरसह अनेक भागात शेतकऱ्यांनी खरेदी केलेले 50 अश्वशक्तीचे ट्रॅक्टर नोंदणीअभावी पडून आहेत. त्यामुळे शेतकरी आणि ट्रॅक्टर विक्रेते यांच्यासमोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. कोल्हापूर जिल्हा ट्रॅक्टर डीलर असोसिएशनने खासदार महाडिक यांच्याकडे याबाबत मदत मागितली होती. या पार्श्वभूमीवर महाडिक यांनी मंत्री गडकरी यांच्याकडे हा विषय मांडला. ट्रॅक्टर हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा घटक असून बंदीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नामदार नितीन गडकरी यांनी या विषयाची तात्काळ दखल घेतली असून संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या समस्येवर त्वरित कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे लवकरच बंदी उठवली जाईल आणि 50 अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरची नोंदणी सुरू होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे शेतकरी आणि ट्रॅक्टर उत्पादक कंपन्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.